नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे जी केचे प्रश्न डिस्कस करणार आहे. आपण बघा पूर्णपणे तुम्हाला या ठिकाणी तीन सेकंदाचा वेळ देणार आहे आणि तुम्हाला जे आपण प्रश्नाचं उत्तर माहीत असेल ते तुम्ही खाली व्हिडिओ पॉज करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करू शकता. पहिला प्रश्न आहे आपला, नागालँड राज्याची राजधानी कोणती? चला पटकन आन्सर द्यायचं, आपल्याला तीन सेकंद मिळतील. राईट आन्सर बघा, नागालँडची राजधानी कोणती बघा, कोहिमा. ऑप्शन क्रमांक चार कोहिमा. आलं लक्षात? इम्फाळ बघा मणिपूरची राजधानी. बाकीच्या दोन तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या राज्याचे आहेत. खासदार निवडण्यासाठी मतदाराचं वय किमान किती असावं? चला पटकन आन्सर द्यायचं आहे, आपल्याला तीन सेकंद मिळतील. राईट आन्सर बघा, वय किती असावं तर अठरा असावं, म्हणजे मतदान करण्यासाठी अठरा वय असावं. पुढचा प्रश्न आहे, प्राचीन भारतातील सातवाहन घराण्याची जी काही राजधानी ती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होती? प्राचीन भारतातील सातवाहन घराण्याची राजधानी कोठे होती? राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक एक पैठण होती. बघा कोणती होती? पैठण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अणुभट्ट्यांमध्ये इंधन म्हणून कशाचा वापर करतात? जे काय अणुभट्ट्या असतात त्या अणुभट्ट्यांमध्ये इंधन म्हणून कशाचा वापर केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन युरेनियमचा वापर केला जातो. कशाचा? युरेनियमचा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बघा तुम्हाला अशाच प्रकारचे चालू घडामोडी जी केचे व्हिडिओ बघायचे असतील तर जे काही सबस्क्राईब कलरचं बटन आहे बघा ते दाबा, ते काळं करून टाका आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा. बेल आयकॉन केल्याशिवाय तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाही. आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजच्या ला व्हिडिओच्या लाईकचं टाय टार्गेट ठेवू आपण पाचशे लाईक. किती? फक्त पाचशे लाईक. आणि मित्रांनो जास्तीत जास्त लाईक आला तर मी तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ देत चलन. तर बघा पाचशे लाईक आहे, लगेच लगेच लाईकचं बटन टच करा आणि तुम्ही लगेच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर आपला नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, यावर तुम्ही मेसेज करा. जी नवीन नोकरी आली असेल ते पण आपण ग्रुपमध्ये टाकत असतो, तुम्हाला ग्रुपला ॲड केलं जाईल. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी आपला व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त व्हॉट्सअप करा, फोन काय उचलला जाणार नाही. पाच नंबरचा प्रश्न आहे बघा, प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं दिलं जावं अशी मागणी महात्मा फुले यांनी कोणत्या कमिशनसमोर केली होती? ते कमिशन कोणतं होतं आपल्याला विचारलंय. राईट आन्सर बघा ते हंटर कमिशन होतं. ऑप्शन क्रमांक एक हंटर कमिशन. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या मध्यातून खालीलपैकी कोणतं वृत्त जातं? तर एकदम सोपा प्रश्न आहे, भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणतं वृत्त जातं? तर ऑप्शन क्रमांक चार कर्कवृत्त जातं. ऑप्शन क्रमांक चार कर्कवृत्त जातं बघा. पुढचा प्रश्न आहे, शरीराचा तोल सांभाळण्याचं जे काही काम आहे ते खालीलपैकी कोणाकडून नियंत्रित केलं जातं? शरीराचा तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोणाकडून नियंत्रित केलं जातं? महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा, जो काय आपला लहान मेंदू असतो तो लहान मेंदू शरीराचा तोल सांभाळण्याचं कार्य करतो. कृषी वित्त पुरवठा करणारी शिखर बँक कोणती? कृषी वित्त पुरवठा करणारी शिखर बँक कोणती बघा, नाबार्ड बँक आहे. ऑप्शन क्रमांक एक नाबार्ड बँक. व्हर्मी कंपोस्ट हे खत खालीलपैकी कोणत्या कृमीपासून मिळवलं जातं? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्या कृमीचं नाव, ते आपल्या शेतकऱ्याचा मित्रसुद्धा असतो. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक दोन गांडूळ. ऑप्शन क्रमांक दोन गांडूळ याचं राईट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर महाराष्ट्र पोलिसांचा जो काही रेजिंग डे हा दोन जानेवारीला साजरा केला जातो. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे, आणि एकवीस ऑक्टोबर हा दिवस कोणता आहे हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ज्यांना माहीत असेल त्यांनी. नेक्स्ट आहे बघा, नांदेड जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? चला पटकन आन्सर द्यायचे, आपल्यासमोर पर्याय आहेत. राईट आन्सर बघायचं ऑप्शन्स क्रमांक तीन, किती बघा सोळा तालुके आहेत. लक्षात ठेवा सोळा तालुके आहेत. चौदा तालुके कुठे आहेत? अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहेत. आणि मित्रांनो तुम्ही ज्या पण जिल्ह्यामध्ये राहत असाल त्या जिल्ह्यामधले तालुके तुम्ही नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, जेणेकरून बघा इतरांचं तुम्ही इतरांचा जो काही आपला विद्यार्थी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये असेल त्याच्या जिल्ह्यातले तालुके परत तुमच्या जिल्ह्यातले तालुके असे रिव्हिजन होईल. त्यामुळे नक्कीच टाईप करा व्हिडिओ पॉज करून तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये असाल, तुम्ही नगरमध्ये असाल, यवतमाळमध्ये असाल, कुठं पण असाल तर तुमच्या जे काही जिल्हा आहे त्याच्यामध्ये किती तालुके आहेत ते नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. लगेचच्या लगेच करा, जेणेकरून जास्तीत जास्त तुमची रिव्हिजन होईल. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्राच्या जे काही क्षेत्रफळाच्या दृष्टीने तो कोणता आहे बघा, नगर जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन भरतं? हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरतं विचारलं आपल्याला. राईट आन्सर आहे बघा आपल्या सर्वांना माहिती आहे नागपूर या ठिकाणी भरतं. नेक्स्ट आहे बघा, उल्फा संघटनेचं घोषवाक्य कोणतं आहे? काय प्रश्न आहे, उल्फा या संघटनेचं घोषवाक्य कोणतं आहे? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक आहे एकता, क्रांती आणि लोकशाही हे या संघटनेचं काय आहे घोषवाक्य आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, डॉट्स डॉट्स हे जे काय औषध केंद्र आहे हे कोणत्या आजाराच्या उपचारासाठी वापरलं जातं? राईट आन्सर आहे बघा आपल्या सर्वांना माहिती आहे क्षयरोग. क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुलोसिस यामुळे होत असतो, लक्षात ठेवा, आणि त्याला टी बी असं सुद्धा म्हटलं जातं. तर डॉट्स हे बघा क्षयरोग संबंधित आहे. गोदावरी नदीचे खोरे टिंबटिंब डोंगर रांगामुळे वेगळे झाले आहे. तर गोदावरी नदीचं खोरं हे कोणत्या डोंगर रांगामुळे वेगळं झालं आहे? सातपुडा आणि हरिश्चंद्र. लक्षात ठेवा सातपुडा आणि हरिश्चंद्रामुळे वेगळं झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, इंदिरा पॉईंट कोणत्या बेटावर स्थित आहे? कोणतं इंदिरा पॉईंट हे कोणत्या बेटावरती स्थित आहे? तर निकोबार या बेटावरती स्थित आहे.
तर मित्रांनो, पोलीस भरतीच्या जास्तीत जास्त अभ्यासासाठी बघा पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, यामध्ये बघा दोन हजार तेवीसमध्ये जे काही प्रश्न झालेले आहेत त्याचं आपल्याला या ठिकाणी पूर्ण स्पष्टीकरण, त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे आपल्याला एम सी क्यू असतील बघा जास्तीत जास्त एम सी क्यूच्या प्रॅक्टिससाठी बघा मित्रांनो हे पुस्तक अतिशय सर्वोत्तम आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पाचशे पंच्याण्णव रुपये किंमत आहे मित्रांनो. त्याचबरोबर पोलीस भरती आठशे बारा भाग एक प्रश्नपत्रिका संच, यामध्ये सुद्धा मित्रांनो एक ते दोनशे चव्वेचाळीस प्रश्नपत्रिकाचा समावेश करण्यात आला आहे. आणि भाग दोन बघा या ठिकाणी या, या ठिकाणी सुद्धा बघा भरपूर प्रश्न आहेत बघा, पंचवीस हजार हे आणि पंचवीस हजार हे असे या ठिकाणी बघा ह्या दोन पुस्तकामध्येच पन्नास हजार प्रश्न आहेत. आणि मला नाही वाटत मित्रांनो या पुस्तकाच्या बाहेर काही पडू शकतं, कारण की जेवढे पण पेपर झाले आहेत त्याचा पूर्णपणे या ठिकाणी बघा आपल्याला या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे मित्रांनो. पोलीस भरती भाग एक आणि भाग दोन आणि प्रश्नपत्रिका संच बघा जास्तीत जास्त आपल्याला सक्सेस मिळवण्यासाठी मागचे प्रश्न पाहणं खूप आर अर्जंट असतं बघा, कारण की त्यानुसारच आपली प्रॅक्टिस होते आणि वेळ लावून जर हे जर प्रश्न सोडवले मित्रांनो तर भरपूर या ठिकाणी आपला अभ्यास होणार आहे. त्यामुळे लगेच लगेच याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा या नंबरला तुम्ही नक्की मेसेज करा, तुम्हाला पुस्तकं मिळून जातील किंवा याचा स्क्रीनशॉट पुस्तकाच्या दुकानामध्ये दाखवला तुम्हाला पुस्तके घरपोच पाठवले जातील, म्हणजे तुम्ही घेऊन या तिथून दुकानातून.
पैकी कोणती नदी ही सिंधू नदी प्रणालीचा भाग नाही? सिंधू नदी प्रणालीचा भाग नाही तर यमुना नदी नाही बघा, यमुना. बाकीच्या सतलज, रावी, झेलम ह्या काय आहेत बघा सिंधू नदी प्रणालीचा भाग आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पश्चिम घाटाच्या दक्षिण भागाला टिंबटिंब म्हणतात. पश्चिम घाटाच्या दक्षिण भागाला टिंबटिंब असं म्हणतात. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा याचं ऑप्शन्स क्रमांक एक, काय म्हणतात बघा, अन्नामलाई असं म्हणतात. लक्षात ठेवा, अन्नामलाई. पुढचा प्रश्न आहे बघा, पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या साली मंजूर झालेला आहे? कोणता पिट्स इंडिया ॲक्ट हा कोणत्या साली मंजूर झाला? राईट आन्सर आहे बघा याचं ऑप्शन क्रमांक एक, सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये हा ॲक्ट मंजूर झालेला आहे. नेक्स्ट आहे बघा, पुढीलपैकी कोण महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु होते? महात्मा गांधीजीचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे आणि वारंवार पेपर आलेला आहे. तर कोण होते बघा, गोपाळ कृष्ण गोखले महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु होते. कोण? गोपाळ कृष्ण गोखले. पुढचा प्रश्न आहे, पश्चिम घाटाच्या दक्षिण भागाला टिंबटिंब म्हणतात. पश्चिम घाटाच्या दक्षिण भागाला टिंबटिंब असे म्हणतात, तर काय म्हणतात? अन्नामलाई असं म्हणतात. लक्षात ठेवा, काय म्हणतात? अन्नामलाई असं म्हणतात. डबल झाला का प्रश्न? काय हरकत नाही, पुढचा घ्या. हडप्पा ही संस्कृती टिंबटिंब संस्कृती होय. कोणती? हडप्पा ही संस्कृती कशी होती? हडप्पा ही नागरी संस्कृती होती. कोणती? नागरी. पुढचा प्रश्न बघा, या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावलं होतं. तर त्यांचं नाव आपल्या सर्वांच्या तोंडासमोर आहे. ऑप्शन क्रमांक एक संत गाडगे बाबा. ऑप्शन क्रमांक एक संत गाडगे बाबा. पुढचा प्रश्न आहे बघा, पानिपतची तिसरी लढाई कधी झाली? पानिपतची तिसरी लढाई कधी झाली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक सतराशे एकसष्टला पानिपतची बघा तिसरी लढाई झाली सतराशे एकसष्टला. आणि पानिपतच्या बाकीच्या लढाई तुम्हाला माहीत असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, पॉज करून व्हिडिओ. राईट आन्सर आहे बघा सतराशे एकसष्ट. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. आनंदवन या ही जी काही संस्था आहे बघा, या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? आपल्या सर्वांना माहिती आहे बाबा आमटे यांनी आनंदवन या संस्थेची स्थापना केलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नागरी लोकसंख्येचं प्रमाण किती टक्के होतं? तर राईट आन्सर आहे बघायचं, नागरी लोकसंख्येचं प्रमाण आत्ताच बघितलं आपण पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के होतं. किती? पंचेचाळीस पॉईंट दोन. ना
पुढचा प्रश्न काय आहे बघा, खांद्याचा सांधा आहे या प्रकारच्या सांध्याचं उदाहरण आहे, टिंबटिंब याचं उदाहरण आहे. तर राईट आन्सर याचं ऑप्शन्स क्रमांक चार उखळीचा सांधा. कोणत्या प्रकारचा आहे बघा, आपला जो खांदा आहे ते उखळीच्या सांध्याचं उदाहरण आहे.
टिंबटिंबाच्या साहाय्याने विषाणू हे इतके सूक्ष्म असतात की ते फक्त त्यानेच दिसू शकतात. तर राईट आन्सर आहे बघा इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोपनेच आपल्याला ते दिसू शकतात. माथेरान हे थंड हवेचं ठिकाण रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये? माथेरान हे थंड हवेचं ठिकाण रायगड जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन कर्जत तालुक्यामध्ये. कोणत्या? कर्जत. पुढचा प्रश्न आहे बघा, गांधी व्हर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन श्रीपाद अमृत डांगे या पुस्तकाचे लेखक आहेत. भारतामध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये छुप्या बेरोजगारीचं दर्शन घडतं? तर राईट आन्सर आहे बघा कृषी या क्षेत्रामध्ये बघा छुप्या बेरोजगारीचं दर्शन घडतं. कुठं? कृषी या क्षेत्रामध्ये. पूर्वी भिल्ल ठाणा म्हणून ओळखलं जाणारं महाराष्ट्रातील ठिकाण कोणतं आहे? तर पूर्वीचं भिल्ल ठाणा म्हणून ओळखलं जाणारं महाराष्ट्रातील ठिकाण आहे बघा ऑप्शन क्रमांक चार बुलढाणा. आणि बुलढाणा या ठिकाणीच बघा लोणार सरोवर आहे. कोणतं? लोणार सरोवर. ते उल्कापातामुळे तयार झालेलं लोणार सरोवर आहे. पेरू या देशाची राजधानी कोणती आहे? काय? पेरू या देशाची राजधानी कोणती आहे? तर पेरू या देशाची राजधानी बघा लिमा. लक्षात ठेवा, पेरू या देशाची राजधानी आहे लिमा. पुढचा प्रश्न आहे बघा, चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या कोणत्या विभागामध्ये? कोणतं? चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या कोणत्या विभागामध्ये? तर ऑप्शन क्रमांक तीन विदर्भामध्ये बघा चिखलदरा हे पर्यटन स्थळ. कुठं? विदर्भ. पुढचा प्रश्न काय बघा, ध्वनीचा वेग हा हवेपेक्षा पाण्यामध्ये कसा असतो? तर ध्वनीचा वेग हा हवेपेक्षा पाण्यामध्ये खूपच अधिक असतो बघा, जास्त असतो. कोणत्या देशात पहिल्यांदा पुस्तक छापलं गेलं? कोणता देश आहे ज्या ठिकाणी पहिल्यांदाच पुस्तक छापलं गेलं? तर ऑप्शन क्रमांक तीन चायनीजमध्ये बघा, जे काही चीनी आहे त्या ठिकाणी बघा पहिल्याच वेळेस पुस्तक छापलं होतं.
भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचं उद्दिष्ट ठेवलं आहे? तर दोन हजार पंचवीसपर्यंत बघा क्षयरोग निर्मूलनाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. भारतीय राज्यघटनेतील कितव्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाची तरतूद करण्यात आलेली आहे? एकशे चोवीसाव्या कलमानुसार करण्यात आलेली आहे. कोणत्या संस्थेने अलीकडे परम अनंता सुपर कॉम्प्युटरचं अनावरण केलं होतं? तर I I T गांधीनगरने बघा याचं आयोजन केलं होतं, म्हणजे अनावरण केलं होतं, आयोजन नाही. राष्ट्रसभेमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर बघा दोनशे पन्नास इतके सदस्य असतात. लक्षात ठेवा, दोनशे पन्नास इतके. खालीलपैकी कोणत्या वायूला निष्क्रिय वायू अशी संज्ञा देता येत नाही? तर बघा हायड्रोजन वायूला बघा या ठिकाणी निष्क्रिय वायूची संज्ञा देता येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर माझा नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी यावर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुम्हाला याची पी डी एफ पाठवली जाईल.
आंब्याच्या झाडाच्या फांदीवर वाढणारी टिंबटिंब ही अहरित वनस्पती परजीवी आहे. तर बघा तिचं नाव आहे बघा अमरवेल, लक्षात ठेवा अमरवेल. पुढचा प्रश्न आहे बघा, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम कोणत्या वर्षापर्यंत वाढवण्यात आला होता, म्हणजे आलेला आहे? तर दोन हजार सव्वीसपर्यंत हा वाढवण्यात आलेला आहे बघा, लक्षात ठेवा. पंतप्रधानांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा होय, हे विधान संपूर्ण बरोबर आहे, लक्षात ठेवा संपूर्ण हे विधान बरोबर आहे. नेक्स्ट आहे बघा, सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी महान गायिका लता मंगेशकर यांचं दुःखद निधन झालं. तर त्यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये झाला होता? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये झाला होता. कुठं? मध्य प्रदेश या राज्यामध्ये झाला होता. बांबू म्हणजे एक प्रकारचं काय बघा गवत आहे. काय? गवत. बांबू म्हणजे एक प्रकारचं गवतच आहे. टिंबटिंब या रसायनाला रसायनांचा राजा असं संबोधलं जातं. तर बघा सर सल्फ्युरिक ॲसिडला रसायनांचा राजा असं संबोधलं जातं. मानवी शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? यकृत बघा मानवी शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी आहे. हवेत तापवल्यानंतरही टिंबटिंब या धातूचं ऑक्सिडेशन होत नाही. सोने आणि प्लॅटिनियम, लक्षात ठेवा सोने आणि प्लॅटिनियम. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतामधील पहिली पेपरलेस विधानसभा कोणती आहे? तर नागालँड ही आहे. कोणती? नागालँड. गुडघ्याचा आणि कोपराचा सांधा ही कोणत्या प्रकारच्या सांध्याचं उदाहरण आहे? तर बघा बिजागरीच्या सांध्याचं हे उदाहरण आहे. कशाचं? बिजागरीचा सांधा. कोणत्याही प्रकारच्या पावसामध्ये खालील बाबी आढळतात. तर बघा हवा वर गेल्याने शीतन संघनन होणे ही आपल्याला या ठिकाणी बाब आढळत असते. खालीलपैकी कोणता आदिवासी गट हा अंदमान बेट समूहामध्ये आपल्याला पाहायला मिळतो? तर बघा जारवा, सेंटिनेलीज आणि ओनेज. पोलाद या संमिश्रामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश असतो? तर पोलादामध्ये बघा लोखंड आणि निकेल, लक्षात ठेवा लोखंड आणि निकेलचा या ठिकाणी समावेश केलेला असतो. रणजित सिंह डिसाल यांना कोणता पुरस्कार मिळालेला आहे? तर doctor A P J Abdul Kalam पुरस्कार रणजित सिंग डिसाल यांना मिळालेला आहे. पुढचा प्रश्न काय बघा, स्ट्रेट फ्रॉम the heart या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कपिल देव, लक्षात ठेवा कपिल देव हे आहेत. नेक्स्ट आहे बघा, उपनगरांसह मुंबईत जगातील सर्वात मोठं शहर कितवं आहे? तर पाचवं आहे बघा. द्रौपदी मुर्मू भारताच्या कितव्या राष्ट्रपती बनलेल्या आहेत? या ठिकाणी बघू शकता पंधराव्या राष्ट्रपती बनलेल्या आहेत. कितव्या? पंधराव्या राष्ट्रपती बनलेल्या आहेत. भारतामधील पहिली हायड्रोजन सेल बस कोठे सुरू झाली आहे? तर बघा ही पुण्यामध्ये चालू झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये भारतासाठी पहिलं पदक कोणी जिंकलं? तर संकेत सरसागर यांनी जिंकलेलं बघा पहिलं पदक.
पुढचा प्रश्न बघा, ग्रे हाऊंड्स हे नक्षलवाद नक्षलवाद विरोधी जे काही पोलीस दल आहे कोणत्या राज्याने उभारलेलं आहे? ते आंध्र प्रदेश. लक्षात ठेवा, आंध्र प्रदेशने हे उभारलेलं आहे. नेक्स्ट पहा, भारतीय राज्यघटनेतील उद्देशपत्रिका प्रथम केव्हा दुरुस्त करण्यात आली? तर एकोणीसशे शहात्तरमध्ये. कधी दुरुस्त करण्यात आली? एकोणीसशे शहात्तरमध्ये ही दुरुस्त करण्यात आलेली आहे. एस आर पी एफची स्थापना प्रथम कोणत्या ठिकाणी झाली? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर सर्वात प्रथम बघा एस आर पी एफची स्थापना ही पुरंदर या ठिकाणी झालेली. कुठं? पुरंदर या ठिकाणी. दहशतवाद विरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणतं सशस्त्र दल काम बघत असतं? तर फोर्स वन. लक्षात ठेवा, फोर्स वन. सी साठ, सी सिक्स्टीन.